नमस्कार मित्रांनो, विविध मागण्यांसाठी कुणबी समाजोन्नती संघ मुंबईतर्फे कोकणातील विविध जिल्ह्यात ओबीसी आरक्षण बचाव तसेच ते अबाधित ठेवण्यासाठी नऊ ऑक्टोबर रोजी कुणबी बांधवांचा आझाद मैदानावर मोर्चा आंदोलन काढण्यात आला आहे. आमच्या आरक्षणात मराठा समाजाला घुसवलं जात आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या दबावाखाली काढलेला जी आर रद्द करावा अशी मागणी आंदोलकांनी केली. यासाठी हजारोंच्या संख्येने कुणबी बांधवांनी उपस्थित राहण्याचे आवाहन मुंबई संघाचे अध्यक्ष अनिल नवगणे तसेच उपाध्यक्ष शंकरराव म्हस्कर यांनी सात जिल्ह्यातील कुणबी बांधवांना केले होते. या पार्श्वभूमीवर गुरुवारी कुणबी आंदोलक मोठ्या संख्येने आझाद मैदानात जमले होते. आमची सरकारकडे फार मोठी मागणी नाही. मराठा समाजाला कुणबी आरक्षणात घुसवले जात आहे. सरकारने हैदराबाद गॅजेटियर बाबत काढलेला अध्यादेश तातडीने मागे घ्यावा. आम्ही शांततेत मागणी करत आहोत, पण सरकारने वेळीच निर्णय घेतला नाही तर समाज आक्रमक होईल, असा गंभीर इशाराच या आंदोलकांनी सरकारला दिला आहे. एवढंच नाही तर जन्माने आणि कर्माने कुणबी असलेल्या कुणबी समाजाच्या वतीने सरकारकडून होत असलेल्या अन्यायाविरोधात आझाद मैदानावर हे आंदोलन करण्यात आले. आंदोलनासाठी बुधवारपासूनच प्रमुख पदाधिकारी यांच्या गाड्यांचे ताफे आझाद मैदानाकडे जय्यत तयारीसाठी निघाले होते. कायदा आणि सुव्यवस्थेच्या सूचना देखील आंदोलनात सहभागी होणाऱ्या प्रत्येक समाज बांधवांना देण्यात आल्या होत्या. अधिक अधिक कुणबी समाज बांधवांनी आपल्या हक्कासाठी या आंदोलनात सहभागी होण्याचे आवाहन वरिष्ठांच्या आदेशानुसार स्थानिक ग्रुप अध्यक्ष यांच्याकडून आयोजित बैठकीतून करण्यात आली होती. मुंबई संघर्षासाठी कुणबी समाजाच्या वतीने एकजुटीचा निर्धार करण्यात आला असून आझाद मैदानावर होत असलेले आंदोलन हे ना भूतो ना भविष्य असे ठरले आहे. मराठा समाजाला शासनाने दिलेले आरक्षणास कुणबी समाजासह ओबीसींचा तीव्र विरोध आहे आणि सरकारने त्वरित तो जी आर रद्द करावा अशी प्रमुख मागणीसाठी आझाद मैदानावर हा मोर्चा काढण्यात आला. या मोर्चादरम्यान कुणबी समाजाने सरकारला गंभीर इशारा दिलेला आहे. मात्र या आंदोलनानंतर संपूर्ण राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.